अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 21 जुलै वार आहे रविवार. या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा अत्यंत महत्त्वाची म्हटली गेलेली आहे. गुरुपौर्णिमा ही आपल्या भक्तांसाठी स्वामींची सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची गुरुपौर्णिमा म्हटली गेलेली आहे. हा दिवस असा आहे की आपली मनातील जी काही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होत असते व आपण मनाभावातून जी कृतज्ञता व्यक्त करत असतो, गुरु आणि शिष्य या प्रमाणात आपण कृतज्ञता व्यक्त करत असतो. हाच तो दिवस असतो जो शिष्य आणि गुरु या म्हणून या सुवर्ण दिवशी या सप्ताहामध्ये आपण दरवर्षी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी येतोपर्यंत अत्यंत महत्त्वाचे साधे सोपे उपाय करत असतो व त्याच पद्धतीने श्री स्वामी समर्थ महाराजांचा ते तारक मंत्र आहे हा अतिशय प्रभावशाली आहे. सर्व स्वामी भक्तांना स्वामींप्रती प्रीती दृढ करणारा हा तारक मंत्र आहे आणि त्यांना भवसागरातून तारून नेणारा हा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. जेव्हा सर्व अडचणी दुःख आपल्या मागे येत असतात, संकट दूर होत नाही किंवा एखादे काम घेतलेले आहे हाती ते पूर्ण होत नाही, तेव्हा आपले स्वामीच आपल्या पाठीशी उभे राहतात. स्वामींचा तारक मंत्र, स्वामींचा अवतार, स्वामींची जे स्मरण आपण करत असतो, आपल्या मनामध्ये नामस्मरण किंवा एखादे उपाय तोडगे करत असतो, तर त्यांचं निश्चितच फल श्री स्वामी समर्थ आपल्याला योग्य वेळ आल्यानंतर त्यापेक्षा दुपटीने आपल्याला फळ देत असतात. फक्त वेळ असते, त्या वेळेची आपण आपल्याला वाट पाहायची असते व ज्या भक्तांच्या मनामध्ये शंका व कुशंका दूर करण्यासाठी स्वामीच आपली माय माऊली असण्याची खात्रीसुद्धा करून देत असतात. सर्व भक्तांच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी व मानसिक आरोग्य प्राप्तीसाठी तारक मंत्राचे नित्यसेवन तुम्ही करत असाल तर तारक मंत्राची सेवा करणे अत्यंत लाभदायक आहे. तुमच्या मनातील काही वादळ असेल, काही मनामध्ये विचार असेल ते बंद होण्यासाठी म्हणून या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की 21 दिवसाचे 11 दिवसाचे अनुष्ठान कशा पद्धतीने आपल्याला करायचे आहे याबद्दल ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अनुष्ठान कसे करायचे, तारक मंत्राचं पठण कोणत्या वेळेत करायचं आहे, कोणते नियम आहेत आणि कोणत्या वास्तू टिप्स आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त 21 जुलै वार आहे रविवार. या दिवशी आलेले आहे गुरुपौर्णिमा. हा गुरु आणि शिष्य या दोघांमधला या दिवशी अत्यंत महत्त्वाची सेवा करण्याचा दिवस असतो. गुरुपौर्णिमेपर्यंत आपण जी काही सेवा करत असतो ती स्वामीपर्यंत पोहोचत असते आणि त्याचे शुभ आशीर्वाद आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराज देत असतात. म्हणून तुम्ही 11 दिवस नाही तर 21 दिवस या दोन्हीपैकी एक दिवस तुम्ही सेवा करावी. तर पहा, तुम्ही 21 दिवसाची सेवा करू शकता किंवा 11 दिवसाची सेवा करू शकता. तुमच्या पद्धतीने जेवढे जमेल तुम्हाला त्या पद्धतीने तुम्ही 11 किंवा 21 दिवसाची सेवा आवर्जून करावी. तारक मंत्र पठण करत असताना, ही सेवा करत असताना आपल्याला एक उपाय करायचा आहे. घरातील अडचणी दूर होतील, घरातील नकारात्मकता दूर होतील, घरातील करणी बांधा, शत्रुपीडा, वास्तुदोष, सात पिढ्याचे दारिद्र्य, कितीही प्रखर पितृदोष लागलेला असेल तो कमी होत असतो. हे सर्व जे प्रॉब्लेम आहेत ते नक्कीच दूर होत असतात जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्राचे जेव्हापासून पठण चालू कराल किंवा मोबाईलवर चालू ठेवाल किंवा तुम्हाला येत नसेल तर तुम्ही लिहून जर तुम्ही म्हणत असाल तर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. तर पहा, ही सेवा करण्या अगोदर आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे, केंद्रामध्ये जायचं आहे, नारळ, खडीसाखर, फुले, अगरबत्ती, धूप अर्पण करून यायचं आहे. जर काही जणांना नोकरी असेल, व्यवसाय असेल, वेळ नसेल बाहेर जाण्याकरिता, मंदिरामध्ये केंद्रामध्ये जाणे शक्य होत नसेल, जवळ नसेल केंद्र, तर पहा तुम्ही घरामध्ये फोटो असेल, स्वामींची मूर्ती असेल तर त्यांच्याजवळ संकल्प तुम्ही करू शकता. नंतर काही दिवसानं वेळ असेल एखाद्या दिवशी तुम्हाला तर नारळ, खडीसाखर मंदिरामध्ये तुम्ही ठेवून यावी. आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींना म्हणायचं आहे की मी 21 दिवसाची सेवा करत आहे किंवा 11 दिवसाची सेवा करत आहे, माझ्या मनात ह्या इच्छा आहेत, माझी ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी त्यासाठी मी हा संकल्प घेत आहे. व त्यानंतर स्वामींना मुजरा देखील तुम्हाला करायचा आहे. आणि त्यानंतर एक तांबण्याचं ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला जल घ्यायचं आहे हातामध्ये आणि आपलं गोत्र बोलायचं आहे, आपलं नाव बोलायचं आहे आणि हे जे जल आहे हे आपल्याला तांबण्यामध्ये सोडायचं आहे. असं 3 वेळा तुम्हाला बोलत करायचं आहे आणि तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती बोलायची आहे आणि तांबण्यामध्ये पाणी तुम्हाला सोडायचं आहे. आणि पहा, त्यानंतर संकल्प असा घ्यायचा आहे आणि हे जे जल तुम्ही टाकलेलं आहे ताटामध्ये, हे जल तुम्हाला तुळशी माताला सोडून दुसऱ्या झाडाला अर्पण करायचं आहे.
तर पहा, हा झाला संकल्प. यानंतर आपल्याला तारक मंत्राचं पठण कशा पद्धतीने करायचं आहे, कोणते नियम आहेत, कोणत्या वेळेत आपल्याला करायचं आहे ते आपण बघूयात. तारक मंत्र पठण करत असताना कोणताही खंड तुम्हाला पडणार नाही याची नक्की काळजी घ्यावी. जर मासिक पाळी असेल, अडचण असेल तर तेवढे दिवस सोडून द्यायचे आहे, त्यानंतरचे पुढचे दिवस तुम्हाला धरायचे आहेत. तर पहा, सर्वात प्रथम आपली घरातील मूर्ती आहे, फोटो आहे, पंचामृत टाकून तुम्हाला जल अर्पण करून ही जी मूर्ती आहे अभिषेक करायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर महाराजांना हिना अत्तर लावायचा आहे. फोटो असेल, मूर्ती असेल तर मूर्ती लावा, नाहीतर फोटोला हिना अत्तर तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर तुपाचा दिवा लावू शकता, तेलाचा लावू शकता, मोहरीच्या किंवा तिळाचा तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींना चंदन लावायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, फुले अर्पण करायचे आहे, अगरबत्ती धूप लावायचा आहे आणि एक आसन तुम्हाला घ्यायचं आहे. एक कलश भरून घ्यायचा आहे किंवा एक ग्लास तुम्ही भरून घेऊ शकता. एक ताट घ्यायचं आहे, ताटावर ग्लास भरून घ्यायचा आहे, त्यावर आपला उजवा हात ठेवायचा आहे. त्यानंतर 11 वेळा आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. आपल्या मनामध्ये शुद्ध भाव असायला हवा, कोणाबद्दल विचार करायचा नाही. डोळ्यासमोर फक्त स्वामींचाच विचार करायचा आहे. स्वामींचा चेहरा जो आहे तो आपल्या मनामध्ये किंवा आपल्या डोळ्यासमोर यायला हवा, अशा पद्धतीने स्मरण तुम्हाला करायचं आहे.
ज्यांना खाली बसून जमत नसेल तर त्यांनी खुर्चीवर बसून हातामध्ये ग्लास घ्यायचा आहे. ग्लासावर तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे आणि 11 वेळा तारक मंत्र अशा पद्धतीने तुम्ही म्हणू शकता आणि त्यानंतर हे तीर्थ तयार होईल. त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे ती संचार होईल. सकारात्मक ज्या लहरी आहेत या पाण्यामध्ये उतरतील. त्यानंतर घरातील सर्व व्यक्ती आहेत त्यांना तुम्हाला पिण्यासही पाणी द्यायचं आहे. त्यानंतर एखादी आजारी व्यक्ती आहे त्यांनासुद्धा हे पिण्यास पाणी तुम्हाला द्यायचं आहे. यामुळे श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. आणि यातील थोडं पाणी जे आहे ते आपल्याला घरामध्ये सर्व बेडरूम असेल, हॉल असेल किंवा बाल्कनी असेल, सर्व जसं गोमूत्र आपण शिंपडत असतो त्याच पद्धतीने आपल्याला तारकमंत्राचं हे जे जल आहे हे शिंपडायचं आहे. ज्यामुळे घरातील वास्तुदोष, संकट किंवा करणी बाधा केलेली असेल, वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत असेल, त्याचा प्रभाव जो आहे तो घरामध्ये पडत नाही. असा हा तारक मंत्राचा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ महाराजांना तुमची मनातील जी काही इच्छा आहे, 11 दिवसाची तुम्ही सेवा करत आहात किंवा 21 दिवसाची सेवा करत आहात, तर त्या सेवेमध्ये तुम्हाला तुमची मनातील इच्छा बोलायची आहे. अशा पद्धती हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील संकट विघ्न दूर होतील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.